कलाक्षेत्रापासून दूर असलेले kalakaranche jodidar कोणत्या क्षेत्रात काम करतात हे जाणून घ्यायला प्रेक्षकांना आवडतं. आज आपण जाणून घेणार आहोत स्टार प्रवाहावरील साधी माणसं या मालिकेतील सत्या म्हणजेच अभिनेता आकाश नलावडेची बायको रुचिका धुरी नलावडे कोणत्या क्षेत्रात काम करते. आकाश रुचिकाने मार्च दोन हजार तेवीसमध्ये लग्न केलं. अनेक वर्ष रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. अभिनय क्षेत्रात जरी नसली तरी रुचिका याच क्षेत्रात काम करते. तिने अनेक हिंदी टीव्ही शोजसाठी क्रिएटिव्ह म्हणून काम केलंय. गेली चार वर्ष ती या क्षेत्रात असून तिने गुम है किसी के प्यार में, मुस्कुराने की वजह तुम हो यासारख्या स्टार प्लस आणि कलर्स चॅनलच्या मालिकांसाठी काम केलंय. तर सध्या ती पॉकेट एफ एमसाठी काम करत असून ॲड फिल्म्सचं सुद्धा काम सांभाळतीये. रुचिकाने मास्टर्स इन मॅनेजमेंट स्टडीजमध्ये डहाणूकर कॉलेजमधून पदवी घेत चार वर्ष थिएटरसुद्धा केलंय. याचसोबत तिला फिरण्याची सुद्धा आवड आहे. अभिनय क्षेत्रात नसली तरी याच क्षेत्रात पडद्यामागे राहून रुचिका उत्तम कामगिरी करतेय. तर ती आकाशला सुद्धा त्याच्या नव्या प्रोजेक्टसाठी साथ देतच असते. तुम्हाला आकाशची बायको रुचिकाबद्दलची ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.